सध्या देशात लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. या दरम्यान गडचिरोली चिमूर येथील काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या प्रचारासाठी विजय वडेट्टीवार यांनी कंबर कसून दिवस रात्र एक करत चारही बाजूने जोरदार प्रचाराची रणधुमाळी चालू ठेवली आहे. अशातच अशोक नेते यांच्या प्रचारासाठी भाजप प्रधानमंत्री, उपमुख्यमंत्री अशा अनेक वरिष्ठ नेत्यांना अशोक नेते यांच्या प्रचारासाठी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रात दणदणीत प्रचार चालू आहे. तसेच चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे काँग्रेसचे उमेदवार नामदेव किरसान यांच्या प्रचारासाठी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी धुलाई मशीन म्हणून भाजपवर जोरदार टीका केली. अशातच चिमूर तालुक्यातील भीसी येथे डॉक्टर सतीश वारजूरकर, धनराज मुंगले यांनी सभेचे आयोजन करत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार व बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत चिमूर तालुक्यातील भीसी येथे शहरातून पायी रॅली काढत जोरदार घोषणाबाजी करत सभास्थळी पोहोचले. या दरम्यान काही पक्षप्रवेशही झाले. विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, सतीश वारजूरकर, गजानन बुटके, शिवसेनेचे प्रशांत कोल्हे यांनी गेल्या दहा वर्षात झालेल्या भ्रष्टाचाराविरुद्ध भाजपावर जोरदार टीका केली. पाहुयात.
भोगली. त्या माणसाने एकही काम केलं नाही तरी खोटं खोटं सांगून गेले. दहा वर्षात एकही काम नाही. या देशातली परिस्थिती अशी आहे, तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. या देशाच्या पंतप्रधानांनी दहा वर्षा अगोदर जी गॅरंटी दिली होती, पंधरा लाख दूंगा, महंगाई कम करूंगा, बेरोजगारी कम करूंगा, झाला का गॅसचा सिलेंडर कम रेट? पेट्रोलचे भाव कमी झाले? मोबाईलचा दर पहिले फुकटात भेटत होता काँग्रेसच्या काळामध्ये, आजीवन फ्री होता. आता दोनशे अठ्ठेचाळीसचा मारल्याशिवाय चालत नाही. आणि पंचवीसव्या दिवशीपासून मोदीचा माणूस फोन करत राहते. पहिले तुम्ही कोणाला फोन केला तर सांगते तीन दिवसांना तुझा मोबाईल बंद होणार आहे म्हणून सांगते. सव्वीसव्या दिवशी सांगते दोन दिवसांना होणार आहे. सत्तावीसव्या दिवशी सांगते उद्या होणार आहे. अठ्ठावीसव्या दिवशी रिचार्ज नाही केला तर एकोणतीसव्या दिवशी दिवसभर ते मोदीची बाई फोन करते, तू केव्हा रिचार्ज करणार आहेस, तू केव्हा रिचार्ज करणार आहेस, तू केव्हा रिचार्ज म्हणते ना. म्हणजे तुम्हाला किती लुबाडते? दोन लाईट आणि एक पंखा जाळला तर पाचशे रुपये इलेक्ट्रिक बिल येत होता, आता हजार झाला, पुन्हा दहा टक्क्याची वाढ झाली. माहित आहे तुम्हाला महागाईची परिस्थिती काय झाली. दहा वर्षा अगोदर ज्या मोदींनी या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिले होते ते एकही केले नाही. आणि आता पुन्हा म्हणते मोदीची गॅरंटी. मोदीची गॅरंटी काय? भाव वाढवीन, भाव वाढवीन, तरुणांना बेरोजगार करीन, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही देईन, ही मोदीची गॅरंटी आहे. खरं खोटं आहे? खरं आहे ना? आता आपलं गाव आहे नगरपंचायत. काय आपलं गाव आहे? नगरपंचायत. ही नगरपंचायत या भागाचे आमदार दहा वर्षापासून प्रतिनिधित्व करतात, परंतु भाऊ या चिमूरला दहा वर्षापासून पिण्याचं पाणी मिळालं नाही. या तीन चार वर्षापासून नगरपंचायत झाली त्यापासून एकही घरकुल नाही. आणि ह्या अशा सर्व परिस्थितीमध्ये चिमूर भीसी नगरपंचायतचा सत्यानाश केला. स्वतःच्या कार्यकर्त्याला कचऱ्याचे ठेके, या ठिकाणी भरती बेरोजगार, त्या ठिकाणी जे कर्मचारी भरती झाली ती बोगस भरती झाली. स्वतःच्या कार्यकर्त्याचे पोरं त्या ठिकाणी लावले गेले, परंतु आमच्या गरीबाचा पोरगा लावला गेला नाही. या विधानसभेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार करून स्वतःची पोळी शेकणारे या भागाचे आमदार काँग्रेसच्या घरात जाऊन कटोरा घेऊन फिरते आणि त्या दिवशी म्हटलं काँग्रेसच्या घरी कटोरा घेऊन जाते आणि म्हणते आमच्या पक्षात या, दुपट्टा घाला. साध्यापणानं जसं होतं दबाव टाकतात, दबाव टाकून दुपट्टा टाकण्याचा प्रयत्न करतात. आणि मी म्हणतो असं आणि ते काय म्हणतात, मी भिकेचा कटोरा घेऊन फिरतो पण मी मतासाठी फिरतो, गरीब लोकांकडे फिरतो. त्या गोष्टीचा उलट अर्थ काढतात. सांगा, बीसी मध्ये एका तरी गरीब माणसाच्या घरी कधी येऊन बसले? सर्व श्रीमंताच्या घरी. तुम्हाला माहित आहे, गोपाल बंधू आले गोडाऊन दिला, गरीबाले शेतकऱ्याला गोडाऊन नाही दिला, व्यापाऱ्याला दिला, मारवाड्याला गोडाऊन दिला, आमच्या गरीब S C S T OBC ला गोडाऊन नाही दिला. दिला का? पण सबसिडीचा गोसाऊन गोडाऊन मारवाड्याला दिला. मारवाड्याच्या घराच्या बाजूला ग्रामपंचायतच्या नगरपंचायतच्या जागेवर अतिक्रमण आहे. त्या अतिक्रमण हटवासाठी त्याची नाली बांधासाठी तमाशे केले, त्या दुकानदाराला दुखवण्याचं काम केलं, कारण ती चाळ पाडून आपल्या आपल्या कार्यकर्त्याला वाटायचं आणि कार्यकर्त्याचे पोट भरण्यासाठी ती चाळ काढणार होते.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.